नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आम्ही आमच्या किसननगरमध्ये मध्ये ना जवळ फिश मार्केट आहे, तिकडे आलो आहोत आणि तुम्हाला पण दाखवते. आज बुधवार आहे, तर तुम्हाला माहिती आहे आज मच्छी खायचा दिवस आहे. तर चला, ताजे ताजे मासे कुठे भेटतात ते तुम्हाला दाखवते आमच्या घराच्या जवळपास. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आमच्या इथे ताजे ताजे मासे भेटतात आणि सकाळची वेळ आहे, त्यामुळे असे फ्रेश मासे बघून असा आनंद होतो आणि छान दिसतात सगळे. चला आता तुम्हाला पण दाखवते. इकडे बघू शकता सुरमईची साईज किती मोठी येते. काय बाबू, माझ्या हात खराब येत नाही. दाखव मावशी, तुम्हीच घ्या ना अशा. किती किलोची असेल मावशी ही? सव्वा तीन किलोची आहे. कशी किलो असते आणि पीसवर पूर्ण?
किलोवर नाही, पीसवर आहे. पाचशेचे तीन पीस.
अच्छा, मग आता हिचं किती कसं आहे?
हे आता पूर्ण सत्तावीसशेची.
सत्तावीसशेची पूर्ण.
म्हणजे कमी जास्त होतो भाव. तुम्हाला पकडायचे का? पकडा. दोन्ही हाताने पकडा, दोन्ही हाताने.
बर्फातला नाही, ताजा हाय ताजा मावरा. बघू शकता ही. आणि सत्तावीसशे रुपये, तीन साडेतीन किलोची सुरमई आहे आणि अशी मस्त फ्रेश आहे. आणि सुरमईची चव तर सर्वांना माहिती आहे, एक नंबर लागते. मुशी ना दोनशेचे चार. इकडे तुम्ही बघू शकता मुशी आणि किंमत आहे दोनशे ते चार, म्हणजे पन्नास रुपयाला एक. आणि इकडे आहेत लोले लुसलुशीत बोंबील, कोळंबी. कोळंबी वाटावर आहे मावशी? हा, कसा वाटा? दोनशे रुपये वाटा. आणि कोळंबीची साईज पण छान मोठी आहे, दोनशे रुपये वाटा आहे. चला बघू अजून पुढे काय काय भेटतंय आपल्याला.
ये पनीर मच्छी है, ये आठ मच्छी है बोलता है, ये जितरा है, ये इल्सा है, इल्सा, ये
इल्सा,
इंसा
पापदा बोलता है, पापदा. ये रुई मच्छी है, हाँ, ये कतला है,
पापदा, रुई,
रोहू रोहू है और एक कतला है.
ये छोटा पौंच है और बड़ा वाला पौंच है. ये टाइगर नहीं है, ऐसे
टायगर प्रॉन्स ना टाकतो.
मीडियम वाला है.
मीडियम वाला.
ही आहे प्रॉन्स, तुम्ही बघू शकता मीडियम प्रॉन्स आहे ही आपली कोळंबी. आणि साईज तुम्ही बघू शकता किती मोठी आहे. आणि कोळंबीमध्ये एक लाल कलरची कोळंबी असते आणि एक काळी असते ना. खायला कोणती चवदार लागते दादा?
दोनों एक ही लगता है.
दोन दोन टेस्ट आहे.
रोहू रोहू.
हा आहे रहू मासा, तुम्ही बघू शकता किती मोठा आहे आणि हातात धरलाय तर हातात मासा.
कसा किलो हा? अडीचशे रुपये किलो आहे हा. आणि याचं नाव काय तुम्ही बघू शकता, याचं नाव आहे बासा. त्याची साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. आणि कुठून दादा तुम्ही भाऊचा धक्का सगळं देऊ का? आणि माल कुठून आणता? भाऊचा धक्का
तीन चार मार्केट से आता है मेरा.
हा,
भाऊसा का आता है, कोलाबा से अभी कोलाबा से आता है, अभी मजीद बंदर से आता है, बंदर से।
कुलाबा. तुमचं नाव काय? याचं नाव आहे ग्रुप चाप. याचा कलर तुम्ही बघू शकता, इकडे असा मस्त ऑरेंज कलर टाईप मध्ये कलर आहे आणि वरती जसा जो फिशचा कलर असतो ग्रे कलर किंवा सोनेरी सोनेरी कलर आहे. आणि असे ओले लुसलुशीत बोंबील कुठे भेटतात ते बघूया आपण या.
Aarvish आणि Mumma ना, मी तुमचं खूप ब्लॉग्स खूप बघतो मी.
हो राईट, Aarvish आणि Mumma. Thank you so much दादा, thank you.
मी पण आता वाशिक गेलं आलो तर मी तुम्हाला बघितलं, तुम्हाला आता मी म्हटलं एवढं सगळं करतात, सगळ्यांना माहिती देतात आणि खूप चांगलं आहे.
हो हो खरंच खरंच. ऍक्च्युली या मार्केटला आम्ही नेहमी येत असतो फिश घेण्यासाठी. आणि तिकडे पण आपल्या किसननगरमध्ये पण मार्केट आहे ना, तिकडे पण जातो आम्ही कधी कधी. पण हा मला बेस्ट वाटतो, इथे फ्रेश भेटतात मासे त्यांचा.
मी इकडे जवळच राहतो आणि पण मी इकडे घेतो.
हो हो चालेल चालेल.
तुम्हाला आणि तुमच्या चॅनलसाठी all the best.
Thank you so much, thank you.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. वाटा सांगितलं मावशींनी. छोटे पापलेट आहेत मावशी, हे कसे? दोनच वाटे. शंभरचा वाटा आहे हा. हे छोटे साईजचे पापलेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि बांगडा शंभर, शंभर बांगडा पण. अच्छा. आणि इकडे पण आहे, इकडे मुशी आहे. होई छोट कुप्पा, याचं नाव काय आहे? चिंबुरी ना? चिंबुरी बघू शकता तुम्ही. इकडे ना कुठेतरी शिंपली बघू शकता,
इतना ऐसा मत इतना सताओ बाबा, इतना इतना मत सताओ.
ही मी बघू शकता, हे आहेत शिंपले आणि शंभर रुपये वाटा आहे. इकडे आहेत ओले लुसलुशीत बोंबील, बघू शकता तुम्ही. आणि साईज पण मीडियम साईज आहे, याच्यापेक्षा पण मोठे पण बोंबील असतात, पण आता मीडियम साईज अवेलेबल आहे. आणि जर तुम्ही एकदम सकाळी सकाळी आलात, म्हणजे नऊ वाजता, साडेनऊ, आठ वाजता असं जे या वेळेला आलात तर तुम्हाला चांगला याच्यापेक्षा पण मोठी साईज भेटून जाईल. हे कोळंबी तुम्ही बघू शकता, कोळंबीची साईज किती मोठी आहे हे बघा.
बघा, हिची साईज तुम्ही बघू शकता किती मोठी आहे. आणि
हे कसं आहे किलो?
इकडे आहेत मांदिले. मावशी त्या
हे सौंदाळे, सौंदाळा बोल.
काय सौंदाळा. अच्छा, नाव मला ताईंनी सांगितलंय की कोळंबीमध्ये खूप सारे प्रकार असतात. एक चैती ही जी आहे ती चैती कोळंबी आहे आणि अजून दुसरी कोणती सांगितली ताई तुम्ही?
हे फॉर्मचे असते सफेद, हा व्हाईट कलर.
फॉर्मची सफेद. अच्छा, व्हाईट कलर मध्ये जे असते तिला फॉर्मची कोळंबी बोलतात आणि ही चैती कोळंबी. अजून पण कोळंबीचे प्रकार आहेत असं ताई मला सांगतायत. हे आपल्याला फक्त फिश मार्केटमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हाच या सगळ्या गोष्टी समजू शकतात आपल्याला. चला अजून पुढे काय काय माहिती मिळते फिश बद्दलची. अच्छा, फ्राय करण्यासाठी बेस्ट आहे ना.
कालवण पण होतं, फ्राय पण.
अच्छा, हा सौंदाळा फिश आहे आणि कालवण पण करू शकतो आणि फ्राय पण करू शकतो. इकडे आहे बांगडा, ताजा ताजा बांगडा तुम्ही बघू शकता. तर इकडे बघू शकता तुम्ही बांगडा आणि ताजा ताजा मस्त मस्त बांगडा आहे हा. हे आहे इरल्या, त्या फिशचं नाव आहे इरल्या. इरल्या. इकडे आहेत मस्त ताजे ताजे मावरे पापलेट आणि हे आहेत पंधराशे रुपये किलो. तुम्ही बघू शकता पापलेटची साईज किती मोठी येते. आणि इकडे आहे रावस. मावशी दाखवा तुम्ही रावस कसा तो?
हजार रुपये
हजार रुपये किलो ना. आणि इकडे आहे सुरमई. हे बघा, हे जिंदा आहेत क्रॅब,
ती चिंबुऱ्या बोल.
चिंबुऱ्या.
खतम.
हे बघ, बघ.
पकडो पकडो. काय नाही करत. खतरों के खिलाडी. चलो चला, खतरों के खिलाडी नंबर वन पास.
मम्मी
चला चला.
खूप भीती वाटली मला.
मैंने काटते ना उनको लेकिन वो पैर तोड़.
तर ती चावते हे मला माहिती, पण तिचे जे आंगडे असतात ना ते मोडलेले आहेत, त्यामुळे ती म्हणजे
हाँ, तो तोड़ा है.
एकाचेच मोडले ते दिले होते ना ते.
हा. अच्छा, चला आता एक शॉप झालंय, बघू अजून पुढे काय काय छान छान भेटतंय. इकडे बघू शकता तुम्ही हे हलवा. इकडे बघू शकता तुम्ही हलवा, बांगडा, रावस आणि राणी मच्छी ना बघू शकता तुम्ही कसली मोठी आहे.
कसे काका हे? इकडे आहेत छोटे पापलेट. दोनशेचे किती आहेत दादा हे? दोनशेला दहा आहेत. इकडे बघू अजून काय काय भेटतं. तर इकडे पण प्रॉन्स आहे फ्रेश अशी, आणि साईज तुम्ही बघू शकता किती मोठी आहे ती. इकडे पण सुरमई इथे. ही किती किलोची सुरमई? हा, दोन किलोची. दोन किलोची सुरमई ही, मस्त ताजी ताजी. इकडे बघू शकता तुम्ही हलवा. आणि ही असे मासे बघून मला गाणे सुचतायत भारी भारी, ते गाणं सुचतंय. मी आहे कोली सोलीला गोली ग मुंबईच्या किनारी. इकडे आहे लेपा आणि बघा त्याची स्किन कशी काढतात. दिसतोय किती भारी कलर त्याचा, असा मस्त व्हाईट कलर आहे. इकडे आहे हलवा, सुरमई आणि इकडे आहे पापलेट. आता या पापलेटचं नाव बघू काय का? खापरी. या पापलेटचं नाव खापरी पापलेट आहे. इकडे आहेत मोठे बोंबील, इकडे आहे छोटे बोंबील. आणि कसे दिलेत ते आपण विचारू. कैसे अंकल ये? अंकल इसका प्राइस?
साढ़े तीन सौ का आधा किलो, वो सौ रुपये वाला.
अच्छा, हे शंभर रुपयाचं पॅकेट आहे आणि हे अर्धा किलोचं पॅकेट आहे, साडेतीनशे रुपयाचा अर्धा किलो. आणि काय समजतंय तुला अंकल? हे सोडा आहे ना? सोडे ना? हे आहे सोडे नऊशे रुपयाचे अर्धा किलो, म्हणजे एक किलो कितीचे झाले? अठराशेचे ना विशाल? विचार करा, अठराशे ते दोन हजार रुपये किलो आहेत सोडे. आणि हे सोडे बघू शकता, छान आहेत, एकदम मोठ्या साईजचे आहेत ते. ए चला सुका मच्छी, सुका मच्छी, सुका मच्छी. ए सुका मावरा घ्या, सुका मावरा, ताजा ताजा फ्रेश आहे, बर्फातला नाही, सुका मावरा. ए सुका मावरा घ्या, सुका मावरा, ताजा ताजा फ्रेश फ्रेश सुका मावरा, सुकट हाय. नंतर बोंबील हाय. ही कर्दी हाय, कर्दी चांगली मोठी मोठी हाय, चांगली कर्दी. तीनशे रुपयाची अर्धा किलो हाय. आणि बोंबील पाहिलं, बोंबील तर असे मस्त आहे, सुके सुके. शंभर रुपये पॅकेट आहे बोंबलाचा. आणि अशा प्रकारे मी फिशवाली झालेली आहे. आरविश, फिश पाहिजे तुला? <laughs> अ, मच्छी घेऊन झाली तर तुम्हाला ओला नारळ लागत असेल तर इकडे ओला नारळ लगेच या मावशींकडे भेटतो. आणि इकडे लिंबू पण भेटतात, कैरी आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, म्हणजे जो मसाला लागतो तो या मावशींकडे भेटतोय. मावशी, लिंबू कसे दिले? आ, दहाला दोन. द्या ना आम्हाला दोन द्या ना. हे बघा, लिंबू आहे तिकडे.
ते नाही, ते वीसला तीन आले.
वीसला तीन आहेत. दहाचे दोन कोणते मग?
ते या.
हे वाले?
काय देत आहे? कैरी आहे.
हे बघा, दहाचे दोन लिंबू आहेत, हे घेतलेत.
आम्ही इतक्या इतक्या उशिरा कसा काय?
कैरी इकडे तुम्ही बघू शकता, छान आहे. आणि हिरव्या मिरच्या कशा मावशी?
पंचवीसला पाव तर काय देऊ?
मला दहाच्या द्या ना हिरव्या मिरच्या. इकडे आहे हिरवी मिरची. इकडे पापलेट फिश घेतलेली आहे आता. आणि फ्राय करायचं आहे अंकल, फ्राई करने के लिए चाहिए.
हाँ, तो स्पीड मार देता हूँ.
थोड़ा अंदर तक मारना अच्छे से. खापरी, खापरी पापलेटचं नाव आहे.
अरे, व्हाइट वाले से टेस्टी होता है खाने में.
मैं तो खाती ही नहीं हूँ. पापलेट घेऊन झाले आणि तो आरविश बघा. फिश घेऊन झाली आहे. मी घेतले आहे फक्त पापलेट आणि इकडे मी मिरची आणि लिंबू घेतलाय. तर आज तुम्हाला पडवळ नगर पडवळ नगरमधलं फेमस असं फिश मार्केट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसं वाटलं फिश मार्केट, ताज्या ताज्या अ, मासे, हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय. चला घरी मग.